नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनवर फुलोरा अवस्थेत सोयाबीन चालू झालेलं आहे. याकरता आपण आता आज फवारणी घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही आता सोयाबीन सोयाबीनची चांगली वाढ झालेली आहे आणि फुलोरा अवस्थेत आहे. तर याकरता आपल्याला जे फवारणी करायची आहे तर त्यात आपण एक अलिका घेतलेला आहे. तुम्ही अलिकाच्या जागी Solomon घेऊ शकता. तर हे वीस लिटर पाण्याला आपल्याला जवळपास पंचवीस ते तीस मिली घ्यायचं आहे. सोबत एक मायक्रोन्यूटन फार आवश्यक आहे, जे आपल्याला वीस लिटर पंपाला चाळीस ते पन्नास ग्रॅम. सोबत स्टिकर हे वापरणं आवश्यक आहे, कारण की पाण्याचं वातावरण आहे, पाऊस आला तर औषधचा काहीच उपयोग होणार नाही, म्हणून एक स्टिकर आणि सोबत हे टिल्ट, हे जे बुरशीनाशक आहे, तर हे प्रतिपंप म्हणजे वीस लिटरला आपण पंचवीस ते तीस मिली एका पंपाला घ्यायचं आहे. आणि ह्या सर्वांचं द्रावण करून आपल्याला वीस लिटर पंपात करायचं आहे आणि याची फवारणी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकावर करायची आहे, कारण की आता सोयाबीन फुलारा अवस्थेत लागायला सुरुवात होत आहे. त्यामुळे जो yellow mosaic हा जो व्हायरस असतो याची सुरुवात होते. त्यामुळे आपले जे उत्पादन आहे ते घटण्यात फार फार कारणीभूत जो घटक असतो तो म्हणजे yellow mosaic. तर याकरता आपल्याला फवारणी घेणे आवश्यक आहे.
तुम्ही सोयाबीनवर कोणती फवारणी करता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.